हनुमान महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. रेणुका माता की जय.
त्यांचे वनवास लक्षण, त्यांचे वनवास लक्षण, तृणपर्णाचे आस्तरण, वल्कलांचे प्रावारण, प्रार्थबोधन पक्ष्यांचे.
आणि त्या ठिकाणी सुमंत प्रधान सांगू लागलेले आहेत की काय अवस्था किंवा कशा प्रकारे प्रभू रामचंद्र त्या वनामध्ये राहतात, कशा प्रकारचा वास त्या ठिकाणी करतात, काय असणारं त्यांचं फळ भोजन आहे ते सांगू लागलेले आहेत की त्या ठिकाणी असणारं गवतावर असणारं प्रभू रामचंद्र, लक्ष्मणजी आणि सीतामाता झोपतात. त्या ठिकाणी झाडांचा पाला असणारा किंवा झाडाच्या साली असणारा अंगाला गुंडाळतात आणि त्या साली गुंडाळून त्या ठिकाणी पक्षी असणारे त्यांच्या सोबतीला आहेत. अशा प्रकारे प्रभू रामचंद्र वनामध्ये राहतात असं असणारं दशरथ राजांना सुमंत प्रधान सांगू लागलेले आहेत.
तीही नाही केले भोजन, नाही केले फळ भक्षण, त्रिरात्री तिघे जण केले जळपान दिनांती.
आणि हो दशरथ राजा, आम्ही असणाऱ्या या ठिकाणाहून जाऊन असणारा 3 दिवस त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या सोबत असणार आम्ही होतो, परंतु तीनही दिवस असणाऱ्या त्या ठिकाणीही एकही फळ असणारं खाल्लेलं नाही किंवा कसल्याही प्रकारचं अन्न त्यांनी तीनही दिवस घेतलं नाही. 3 दिवस असणाऱ्या नुसत्या पाण्यावर असणारे ते तिघ होते असं असणारं सुमंत प्रधान दशरथ राजांना बोलतात.
ऐसे ऐकताची गोष्टी, राय मूर्छित पडिला सृष्टी, दुःखे होता हृदय स्फोटी, ललाट पिटी आक्रोशे.
आणि ज्या वेळेस दशरथ राजांनी ऐकलं की माझी मुलं असणारे 3 दिवस असणारे त्या ठिकाणी उपाशी राहिलेले आहेत, या ठिकाणी असणारं एवढं अन्न धान्य असणारं वाटून माझे लेकरं गेलेले आहेत, परंतु त्यांना असणारं 3 दिवस फक्त पाण्यावर राहावं लागलं, याचं दुःख असणारं त्या ठिकाणी दशरथ राजांना वाटू लागलेलं आहे. ते विचार करू लागले आहेत कशा प्रकारे माझे बाळ असणारे उपाशी राहिलेले असतील, कसं असणारं त्यांनी पाण्यावर असणारं आपली उपजीविका भागवली असेल, म्हणून असणारं स्वतःच्याच हाताने छातीवर मोठमोठ्यानं मारून घेऊ लागलेले आहेत, अतिशय दुःख करू लागलेले आहेत. काय असणार मी आयुष्यामध्ये केलेलं आहे, का असणार माझ्या हातून हे कृत्य घडलेलं आहे, म्हणून दशरथ राजा दुःख करू लागलेले आहेत.
गळी अडकला जेवी मासा, तो जीवे न मरे चरफडी जैसा, दशरथाची दशा मोह फासी विलपत.
आणि अतिशय जशा प्रकारे असणारा एखाद्या जाळ्यामध्ये असणारा मासा अडकावा आणि तो अडकलेला मासा जेवढी तडपड तडपड आपला जीव सोडण्यासाठी करतो, तशा प्रकारची अवस्था दशरथ राजांची झालेली आहे. काय करू काय नाही, दुःख तर अतिशय होऊ लागलेलं आहे. प्रभू रामचंद्र दूर गेल्याच्या दुःखामुळे असणारा त्यांचा जीव असणारा तडपड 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 करू लागलेला आहे. आता जीव जातो की काय अशी अवस्था असणारी दशरथ राजांची झालेली आहे.
सुमंत माझा पूर्वे पखरा तुझ झाला असेल साचार, तरी रथी घालोनी रघुवीर आणि सत्वर मजपासी.
आणि हे सुमंता, जर आयुष्यामध्ये मी एकदा जरी का असणारी तुझी मदत केली असेल किंवा एकदा जरी तुझ्या मनासारखं काही वागलो असेल, तुझी काही सेवा जर माझ्याकडून घडली असेल तर माझ्यावर एक उपकार कर, लगेच असणारा या ठिकाणाहून जा आणि माझ्या प्रभू रामचंद्राला माझ्याकडे घेऊन ये. त्यांच्याशिवाय असणारा माझं मन एक सेकंद सुद्धा लागत नाही, तू तेवढा उपकार माझ्यावर कर, अशी विनंती दशरथ राजा सुमंत प्रधानांची करू लागलेली आहेत.
श्रीराम भाकन सांडी सर्वथा तो परतोनी नये मागुता, मजची वाहोनिया रथा नेई तत्वता वनवासा.
नाहीतर हे सुमंता, तू काय कर, माझा प्रभू रामचंद्र असणारा माझ्या वचनामुळे माघारी येणार नाही ही सुद्धा मला खात्री आहे. मग तुला जर तसं करता येत नसल तर मला असणारा या ठिकाणी रथामध्ये टाक आणि माझ्या प्रभू रामचंद्राकडे घेऊन चल. 14 वर्ष मी सुद्धा असणारा माझ्या प्रभू रामचंद्रासोबत त्या वनामध्ये राहील, 14 वर्ष मी सुद्धा वनवास भोगेल, पण मला असणारा प्रभू रामचंद्राशिवाय राहायचं नाही, मला माझ्या बाळाकडे घेऊन चल, अशी विनंती दशरथ राजा सुमंत प्रधानांची करू लागलेले आहेत.
काय करू मी सुमंता श्रीरामाशी न देखता, जीव जाईल तत्वता मज अत्यवस्था होतसे.
आणि हे सुमंता, मला असणारे या ठिकाणी प्रभू रामचंद्राशिवाय राहूच वाटत नाही. तुला वाटत असेल असणारा प्रभू रामचंद्र गेले आणि त्यांच्याकडे कसं जायचं किंवा त्यांना कसं आणायचं, पण हे सुमंता, मला असणार त्या प्रभू रामचंद्राशिवाय राहूच वाटना झालंय. मला असणारे दुश्चिन्ह दिसू लागलेले आहेत, माझा जीव जातो की काय अशी माझी अवस्था झाली आहे. पटकन तू काहीतरी कर, अशी विनंती सुमंताची दशरथ राजा करू लागलेले आहेत.
श्रीरामा सवे गेली गती, श्रीरामा सवे गेली चित्तव्रती, श्रीरामा सवे गेली मती, प्राण प्रती जाऊ पाहे.
आणि माझा प्रभू रामचंद्र गेल्यापासून माझ्या जीवातील असणारा राम निघून गेलेला आहे. काय करावं हे मला सुचत नाही. काय असणारं पुढचं ध्येय आहे हे सुद्धा मला काही दिसत नाही. माझं शरीर सुद्धा असणार या ठिकाणी प्रभू रामचंद्रमय झालेलं आहे. मला प्रभू रामचंद्राशिवाय सर्व प्रभू रामचंद्र गेल्यामुळं माझं शरीर सुद्धा या ठिकाणी जाणार आहे, असं दुःख असणारं दशरथ राजा सुमंत प्रधानासोबत व्यक्त करू लागलेले आहेत.
रामरूपी जडले नयना, रामरूपी जडले मना, राम पाशी जातील प्राणा, सत्य जाना सुमंता.
आणि हे सुमंता, प्रभू रामचंद्राशिवाय मला माझ्या डोळ्याने काही बघायचं नाही. नितांत नामस्मरण सुद्धा मला असणार प्रभू रामचंद्राचं करायचंय. मला प्रभू रामचंद्राशिवाय काहीच आठवत सुद्धा नाही. त्यामुळं माझी एवढी माशावानी तडफडायची अवस्था झालेली आहे. इथं एवढं तडफडण्यापेक्षा एकदा प्रभू रामचंद्रांना जर मी बघितलं तर असणारा आनंदानं मी त्या ठिकाणी प्राण सोडून देईल. मला पटकन असणारा प्रभू रामचंद्राकडे घेऊन चल, एवढा उपकार तू माझ्यावर सुमंता कर, असे विनंती दशरथ राजा करू लागलेले आहेत.
श्रीरामाचे रूप गुणा पाठविता मूर्छाली पूर्णा, मूर्छे सवे गेला प्राण, रामस्मरण करीतची.
आणि ज्या वेळेस असणाऱ्या प्रभू रामचंद्राचं नामस्मरण करू लागलेले आहेत, मला माझ्या रामाकडे घेऊन चल, मला माझ्या रामाकडे घेऊन चल, असं ज्या वेळेस दशरथ राजा परत परत म्हणू लागले, त्यावेळेस असणाऱ्या एका क्षणासाठी प्रभू रामचंद्राचं नाव घेतल्याबरोबर असणारा त्यांचा प्राण असणारा कंठामध्ये अडकलेला आहे. आणि त्याच ठिकाणी जागेवर दशरथ राजांनी आपला प्राण प्रभू रामचंद्राचं नामस्मरण करताना सोडून दिलेला आहे.
राम राम करिता स्मरण, सवे दशरथे सांडिला प्राणा, मन बुद्धी इंद्रिये जाना, राम अर्पण तेने केली.
आणि प्रभू रामचंद्राचं नामस्मरण राम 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 म्हणत असणारा त्या ठिकाणी दशरथ राजांचा जीव असणारा निघून गेलेला आहे. सर्व इंद्रिय सुद्धा असणारे त्या ठिकाणी राममय झालेले आहेत. कारण असणारा सुरुवातीपासून असणारा राम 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 जेवढे दिवस असणारा हे दुःख होतं तेवढे दिवस नितांत नामस्मरण असणारा प्रभू रामचंद्राचा असल्या कारणानं सर्व इंद्रिय सुद्धा असणारे त्यांचे राममय झालेले आहेत.
आवडी श्रीरामाची धरणी पोटी, राम राम जपता वासपुटी, देह त्याजोनी श्रीरामा सृष्टी, रिगे वैकुंठी दशरथ.
आणि प्रभू रामचंद्राचं नामस्मरण केल्या कारणानं सर्व गोष्टी असणाऱ्या त्या ठिकाणी विधेयी अशा प्रकारची अवस्था किंवा त्या ठिकाणी शरीर त्या ठिकाणी त्यांनी सोडून दिलेलं आहे आणि वैकुंठाच्या दिशेने असणारे दशरथ राजा निघालेले आहेत.
सप्रेम आवडी धरिला रामा, दृष्टी न सोडी श्रीराम प्रेमा, स्मरता श्रीराम नामा मरण धर्म दशरथा.
आणि दशरथ राजांना मरण कशा प्रकारचं आलेलं आहे, नामस्मरण सुद्धा असणारं प्रभू रामचंद्राचं होतं, डोळ्यांना सुद्धा प्रभू रामचंद्रच त्यांना पाहायचा होता, मनामध्ये सुद्धा असणारा प्रभू रामचंद्रच होता. त्यामुळे असणारा त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या नामस्मरण करता करता असणारं त्यांना वैकुंठाची प्राप्ती असणारी झालेली आहे आणि वैकुंठाच्या दिशेने दशरथ राजा जाऊ लागलेले आहेत.
मनी राम ध्यानी रामा नयनी राम वदनी रामा, ऐसा स्मरता राम रामा प्राणोत्कमन रायासी.
आणि कशा प्रकारे त्या ठिकाणी देहांत झालेला आहे दशरथ राजांचा, तर असणारं नामस्मरण सुद्धा फक्त प्रभू रामचंद्राचं होतं, बघायचं सुद्धा प्रभू रामचंद्रालाच होतं, डोक्यामध्ये सुद्धा असणारे प्रभू रामचंद्रच होते, मनामध्ये सुद्धा असणारे प्रभू रामचंद्रच होते. प्रभू रामचंद्राशिवाय काही असणारं त्यांना दिसत नव्हतं, ऐकू येत नव्हतं, प्रभू रामचंद्राशिवाय काही ऐकायची इच्छा सुद्धा असणारी त्यांची नव्हती. अशा अवस्थेमध्ये दशरथ राजांना मरण त्या ठिकाणी आलेलं आहे.
करिता श्रीरामाचे स्मरण विस्मरणासी आले स्मरण, तव श्रीरामी जडला प्राण देह निर्वण दशरथा.
आणि त्याच प्रभू रामचंद्राच्या नामस्मरणामध्ये असणारं ज्याला असणारं प्रभू रामचंद्राचं नामस्मरण घडतं त्याला असणारं सर्व गोष्टीतून मुक्तता असणारी प्राप्त होते. तशीच मुक्ती असणारी या ठिकाणी दशरथ राजांना सुद्धा त्या ठिकाणी प्राप्त झालेली आहे.
श्रीरामाच्या ती प्रीती देह त्यागिला भूपती, कौशल्या सुमित्रा जवा पाहती तव मरण प्राप्ती दशरथा.
आणि त्यावेळेस असणारं सर्व दुःख ज्यावेळेस कौशल्या मातांनी असणारं कैकेयी मातांनी त्या ठिकाणी सर्वांनी ज्यावेळेस दशरथ राजांचा देह असणारा त्या ठिकाणी पाहिलेला आहे त्यावेळेस असणारं दुःख त्यांना सुद्धा वाटू लागलेलं आहे.
जेवी आरसा पालथा करिता प्रतिरूप न दिशे पाहता, तेवी श्रीराम वना जाता राय दशरथा निज स्मृत्यू.
आणि अतिप्रीती प्रभू रामचंद्रावर असल्या कारणानं, प्रभू रामचंद्राबद्दल अति जास्त प्रेम असल्या कारणानं त्या ठिकाणी दशरथ राजांनी आपला जीव सोडून दिलेला आहे. आणि आता अशी अवस्था त्यांची झालेली आहे, जशा प्रकारे आपण आरशात बघताना असणारं आपलं प्रतिबिंब आपल्याला दिसतं, परंतु आरसा जर पालथा केला तर आपल्याला काहीही दिसत नाही, तशीच अवस्था दशरथ राजांची झालेली आहे.
निशंश पाजरलिया घट जळा, जेवी घटे चंद्रलोपे तात्काळ, न देखता श्रीरामा मुख कमळ मरे तात्काळ श्री दशरथ.
आणि जशा प्रकारे एखाद्या माठामध्ये असणारं पाणी भरलेलं असावं आणि त्यात चंद्र दिसत असावा, त्यातलं पाणी संपलं की त्यातला चंद्र सुद्धा असणारा नाहीसा होतो किंवा दिसत नाही, तशी अवस्था दशरथ राजांची झालेली आहे. जोपर्यंत प्रभू रामचंद्र त्यांच्या जवळ होते तोपर्यंत असणारं त्यांना सुख समाधान असणारं सर्व गोष्टीत होतं. परंतु एकदा प्रभू रामचंद्र असणारे विमुख त्यांना झाले, म्हणजे वनाला निघून गेले, त्यांच्यापासून दूर गेले की अशी दुःखमय अवस्था असणारी दशरथ राजांची झालेली आहे.
सूर्य पावता अस्तमाना जेवी अंधकार कोंदे गगना, तेवी अंतरात रघुनंदना पावल मरणा दशरथ.
आणि जशा प्रकारे दिवस एकदा मावळला की सर्व असणारी अंधाराची रात्र होते, तशीच अवस्था असणारी प्रभू रामचंद्रापासून दुरावल्या कारणानं दशरथ राजांची झालेली आहे. प्रभू रामचंद्र दुरावल्या कारणानं त्याच ठिकाणी त्यांनी असणारा आपला देह त्यागलेला आहे.
प्रभु रामचंद्र भगवान की जय.
राम विरहे उठा उठी दशरथे सांडिली सृष्टी, गणिवसा बोंबव उठी कपाळ पिटी कौशल्या.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. असं असणार त्या ठिकाणी राजा दशरथांनी मन, बुद्धी, चित्त हे तर अगोदरच प्रभू रामचंद्रांना अर्पण केलेलं होतं, परंतु प्रभू रामचंद्रच आपल्यापासून दूर गेल्यामुळं त्यांना काय अर्पण करावं म्हणून त्यांनी आपला जो प्राण आहे तो प्राणसुद्धा असणारा प्रभू रामचंद्रांना अर्पण केलेला आहे. परंतु शेवटचं देखील आपल्या लेकराचं मुख पाहता आलं नाही, हे असणारं दुःख त्या ठिकाणी त्यांना राहिलेलं आहे. आणि अशा प्रकारे ज्यावेळेस राजा दशरथाचं असणारं प्राणोत्क्रमण झालं, गतप्राण ते झाले, त्याच वेळेस असणारा आता ज्या राजा दशरथाला असणारं या तीन पत्न्या तर आवडत्या होत्याच, परंतु सर्व सगळे मिळून त्याला 700 असणाऱ्या पत्न्या होत्या. त्याच्यामध्ये ज्या कौशल्य माता थोरल्या होत्या त्या असणाऱ्या आता मोठ्या मोठ्याने रडू लागलेल्या आहेत. आणि तशाच प्रकारे जसं असणाऱ्या माता कौशल्याची परिस्थिती त्या ठिकाणी दयनीय आहे, तशीच.